मातंग समाजाच्या अस्तित्वासाठी लहुजी शक्ती सेनेचा एल्गार नागपूर अधिवेशनावर पाहायला मिळतो आहे. आरक्षणात अ ब क ड वर्गीकरणासाठी विष्णूभाऊ कसबेंची सरकारला तंबी पाहायला मिळते आहे. नागपुरात लाखो कार्यकर्त्यांचे पिवळे वादळही आपल्याला पाहायला मिळालंय. राज्याच्या उपराजधानीत सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनावर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने काढण्यात आलेल्या महामोर्चाने संपूर्ण नागपूर शहर हादरून गेलाय. मातंग समाजाच्या भावी पिढीचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी आणि अनुसूचित जातींच्या आरक्षणामध्ये काही वर्गीकरण लागू करण्याच्या मुख्य मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या नेतृत्वाखाली एक ऐतिहासिक शक्ती प्रदर्शन नागपूर येथे अधिवेशनामध्ये पाहायला मिळाले आहे. मुंबई ते नागपूर एक संघर्षगाथा. आरक्षणाचा प्रश्न केवळ कागदावरचा नसून तो समाजाच्या जगण्याचा प्रश्न आहे, हे सरकारला ठणकावून सांगण्यासाठी लहुजी शक्ती सेनेने मुंबई ते नागपूर अशी दीर्घ पदयात्रा काढली होती. ऊन, वारा, पाऊस आणि थंडीची तमा न बाळगता हजारो निष्ठावंत कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले होते.
यानं या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या ज्या एकोणसाठ जाती आहेत, नव्वदला जून नव्वदला केंद्र सरकारने अजून एक जात त्याच्यामध्ये समाविष्ट केलीच. मात्र संविधानिक आरक्षण उपलब्ध असतानाही या उपेक्षित वंचित मातंग समाजासह या घटकातील मोठ्या वर्गाला प्राप्त होताना लाभ मिळत असताना दिसत नाही. आणि म्हणून वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न मार्गी लावण्यासाठी हा समाज सातत्यानं वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतो आहे. लहुजी शक्ती सेनेनं शेकडो आंदोलन केलेली आहेत. आज या आंदोलनाच्या माध्यमातून निर्वाणीचा इशारा देण्यासाठी लहू श्री विष्णू कसबे साहेब यांच्या नेतृत्वातली ही सातवी महापदयात्रा आणि महामोर्चा सरकारवर चालून आलेला आहे. आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगात तात्काळ एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सर्वोच्च न्यायालयाचे वर्गीकरणाच्या बाजूने निकाल दिलेल्या भूमिकेचा अंमल करा, अन्यथा हा समाज आता शांत बसणार नाही आणि या आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीच्या आड येणाऱ्यांना आडवं केल्याशिवाय सोडणार नाही, अशा पद्धतीचा संस्कृत इशारा वजा विनंती करतोय. जय हिंद. थोडक्यात बरं.
अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? लहुजी शक्ती सेनेचा.